नमस्कार, मी Rajendra Kher. स्टोरीटेलच्या माध्यमातून मी प्रतिदिनी भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. तीनशे पासष्ट दिवसांसाठी म्हणजे एक वर्षासाठी हे निरूपण मी करणार आहे. आपल्याला रोज एक भाग ऐकता येईल. आज आपण सातव्या अध्यायातील तेरा आणि चौदा या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. त्रिभिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, या तीन म्हणजे सत्व, रज आणि तम या त्रिगुणात्मक गुणमय भावांनी मोह पावलेलं हे सर्व जग या गुणांहून वेगळा आणि विकाररहित अशा मला म्हणजे परमेश्वराला जाणत नाही, कारण माझी त्रिगुणात्मक दैवी माया ही तरून जाण्यास अत्यंत दुस्तर आहे. जे मला शरण येतात तेच ह्या मायेतून तरून जातात. एखादं सुंदर चित्र माणसाचं मन मोहून घेतं, पण त्या चित्रामागचे हात कुणाला दिसत नाहीत. मातीच्या घटामागचे हात कुणाचे होते हेही कळत नाही. बऱ्याच लोकांना ते जाणून घ्यायची सुद्धा आवश्यकता वाटत नाही. दृश्य जग हे परमेश्वराचं हस्तकौशल्य असतं. त्याची कलाकृती सर्वांना दिसत असते, परंतु त्यामागचं हस्तकौशल्य मात्र कुणी जाणून घ्यायचा सहसा प्रयत्न करत नाही. फूल कसं उमलतं हे माणसाला समजत नाही. तो फक्त फुलाचा सुगंध घेत बसतो.
Sample complete. Ready to continue?